नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे अजित नर्मदा मायाशी बोलू लागत असतो. अजित म्हणतो की मायानीच अंबिकाचा खून केला, ते त्या मीराला कसं काय कळालं बरं? तेवढ्यात नर्मदा पण म्हणते, मला पण हेच कळत नाही ना, ते त्या मीराला कसं काय कळालं, तिला कोणी सांगितलं असेल, हे फक्त आपल्यांनाच माहिती होतं, ते तिच्यापर्यंत कसं काय कळालं, ती बातमी तिला कसं काय कळाली? तेवढ्यात माया पण बोलते, मला पण ह्याच गोष्टीचा विचार येतोय केव्हांचा, मला नुसतं टेन्शन आलंय, माझं डोकं दुखतंय, मला काय करावं काही नाही, काही एक सुचत नाहीये. ते त्या मीराला कसं काय कळालं? जर का ते त्या मीराने घरच्यांना सांगितलं ना, आपली काही एक खेर नाही, आपलं काही एक खरं नाही, आपल्याला हे घर सोडून जावं लागेल. त्याच्याने त्या सगळ्यांनाच एकदम प्रचंड टेन्शन आलेलं राहतं. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मीरा पण अथर्वच्या खोलीमध्ये जाते. मीरा म्हणते अथर्वला, हे बघा, हे चित्र तुमच्या मुलीनी काढलंय बरं का, हे चित्र तुम्ही तुमच्या खोलीमध्ये लावा. अथर्व ते चित्र बघून ते एकदमच खुश होतो. अथर्व बोलतो, वा, एकदम मस्त चित्र वेदाने काढले. आता अथर्वला मनात ना असं वाटत राहतं, आता या चित्रामध्ये वेदाने आपल्याला पण काढलंय, एक वेळ अशी वेदा मला पण स्वीकारेल, वेदाचा जो काही एक माझ्यावरचा राग रुसवा आहे तो सगळा निघून जाईल. याच विचारामध्ये अथर्व असतो आणि अथर्वला प्रचंड आनंद झालेला असतो. आता अथर्वला आनंद झालेला बघून मीराला पण एकदमच आनंद होतो. मीरा म्हणते, आता तुम्हाला आहे ना असं काहीतरी केलं पाहिजे ना, त्याच्याने वेदा तुमच्या जवळ येईल. हे चित्र जर का तुम्ही खोलीमध्ये लावलं ना, वेदाला एकदमच आनंद होईल आणि तुम्हाला पण वेदाची फार आठवण येत असते, वेदा तुमच्याशी बोलत नाही ना, तुम्ही हे चित्र लावलं ना तुम्हाला असं वाटेल वेदा तुमच्या अवतीभवतीच आहे. त्याच्याने अथर्वला पण एकदम आनंद होतो. आता इकडे नर्मदा, माया, अथर्वला काय करावं काही नाही, काही एक सुचत नसतो, ते एकदम टेन्शनमध्ये असतं बरं का प्रेक्षकांनो. त्यांना आता असं वाटत राहतं ही मीरा हे सगळं घरच्यांना सांगून दिलं, जर का मीराने हे सगळं घरच्यांना सांगितल्यावरती तर त्यांची तर काही एक खेर नाही. आता तिकडून तेवढ्यात मंजिरी येते. आता मंजिरी पण त्यांच्याशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते, तुम्हाला काही ना काहीतरी एक करावं लागेल ती मीरा या घराच्या बाहेर जाण्याकरता. आता ते परत नवीन त्यांचे कट कारस्थानं चालूच ठेवणार राहता आणि आता हे मीरा सगळं उधळून लावते त्यांचे कट कारस्थानं. मीरा असं काहीतरी करणार राहते. त्याच्याने आता वेदाने डायरेक्ट अथर्वच्या खोलीमध्ये येते बरं का प्रेक्षकांनो. आता मीरा आता असं काहीतरी प्रयत्न केल्यावरती वेदा अथर्वच्या खोलीत आल्यावरती त्यांचा जो काही एक राग रुसवा आहे तो सगळा निघून जातो आणि ही मंजिरी माया तर चांगले थोबाड्यावरतीच पडतं असं आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुला जपणार आहे या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.